पालकाची नेहमीची तीच ते डाळ पालक सुकी भाजी किंवा मग गरगटा भाजी खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल, वेगळ्या चवीचं आणि नवीन काहीतरी ट्राय करायचं असेल तर एकदा ही ढाबा स्टाईल लसूणी पालक नक्की ट्राय करून बघा. घरातील बेसिक आणि उपलब्ध साहित्यात तयार होणारी ही लसूणी पालक अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सुद्धा लावतील, इतकी चविष्ट आणि चवदार बनते. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कशी करायची ही लसूणी पालक. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही लसूणी पालक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी कढाईत 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल आपण व्यवस्थित गरम करून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की यात मी आता 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. लसूण थोडासा मोठा मोठा चिरायचा आहे, म्हणजे त्याची छान चव येते नंतर खाताना. आता हा लसूण आपण अगदी काही सेकंदांसाठी तेलावर परतवून घेतला आहे. आता यात मी पालक टाकते. तर पालक इथे मी 2 मध्यम आकाराच्या जुड्या घेतल्या होत्या. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आणि शक्य होईल तितका बारीक आपल्याला हा पालक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे नंतर पालकांच्या रेषा येत नाही खाताना. सगळा पालक टाकल्यानंतर यात मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हा पालक आपण आता परतवून घेणार आहोत तेलावर. पालक परतत असताना आपल्याला ह्या स्टेजला यात अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. पालकाला स्वतःचं जे पाणी सुटतं ना त्यातच मी हा पालक परतून घेते आणि झाकणसुद्धा ठेवायचं नाही आहे. जर झाकण ठेवलं ना तर मग पालकाचा रंग नंतर काळा पडतो. तर पालक आपला परतून होतोय तोवर एकीकडे आपण एक वाटण करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मिक्सर जारमध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. शेंगदाण्यांची आपल्याला पूर्णपणे साल काढून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा डाळवं म्हणजेच फुटाण्याची डाळ टाकलेली आहे आणि 1 चमचा तीळ टाकून घेतलेली आहे. तीळ आणि डाळवं मात्र मी कच्चंच घेतलेलं आहे, भाजलेलं नाही आहे. त्यानंतर यात अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि हे शक्य होईल तितकं बारीक मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने एकदम स्मूथ असं मिक्सरला मी हे फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे वाटण रेडी आहे. एकीकडे आपला पालकसुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकत असाल एकदम मौसूद असा पालक शिजला आहे. याचा अजिबात कुठेही रंग बदललेला नाही आहे, छान हिरवागार पालक आहे. तर आता आपला पालक शिजलेला आहे. आपण ही कढई बाजूला ठेवूया आणि पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी एक दुसरी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेम कढाईतसुद्धा फोडणी करू शकता. कढाई व्यवस्थित गरम झाली की यात मी 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि यासोबत आपण यात 1 चमचा साजूक तुपाचा वापर करतोय. साजूक तूप टाकल्यामुळे आपली जी भाजी आहे ना तिला एकदम सुंदर चव येते, त्यामुळे चमचाभर का होईना साजूक तूप नक्की वापरा. तेल आणि तूप व्यवस्थित गरम झालं की यात मी 1 चमचा जिरं टाकून घेतलं होतं. जिरं व्यवस्थित फुललं की 2 सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहे आणि एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. आता हा कांदा मी 2 ते 3 मिनिटांसाठी हलकासा मऊ होईपर्यंत परतून घेते.
तर हे बघा, जवळपास इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल कांदा आपला हलकासा मऊसूद झालेला आहे. तर आता यात मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि हे सगळं आपण 2 ते 3 मिनिटासाठी आणखी परतून घेणार आहोत. तर हे बघा, आणखी 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकत असाल आता कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता ह्या स्टेजला मी यात एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेते आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला एकदम मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन परतल्या जावा यासाठी मी यात थोडंसं मीठ टाकून घेतले, म्हणजे जो आपला टोमॅटो आहे ना तो पटकन मऊसूत होतो. तर हे बघा, जवळपास इथे आणखी 3 ते 4 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल टोमॅटो आपला एकदम मऊसूत शिजलेला आहे आणि फोडणीला बाजूने तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आता यात आपण काही बेसिक मसाले टाकून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेते. लाल तिखटाचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार. त्यानंतर यात मी 1.5 चमचा धने पावडर टाकली होती आणि आता हे सगळे मसाले आपण तेलावर व्यवस्थित परतवून घेणार आहोत, मसाल्यांचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत आणि परत एकदा मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. तर हे बघा, मसाला परत एकदा व्यवस्थित इथे आता तेल सुटलेलं आहे. तर आता आपण सुरुवातीला जे वाटण करून ठेवलं होतं शेंगदाणे, डाळवं आणि तिळाचं, ते वाटण यात टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला फोडणीसोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, छान तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. तर हे जे वाटण आपण वापरलेलं आहे ना इथं शेंगदाणा, डाळवं आणि तिळाचं, यामुळे आपली जी भाजी आहे ना तिला एकदम ढाबा स्टाईल टच येतो, मस्त एकदम रिच ग्रेव्ही याची येते आणि एक संद भाजी बनते आणि एकदम क्रीमी ग्रेव्ही आपली तयार होते. तर वाटण टाकल्यानंतर मी जवळपास 3 ते 4 मिनटं परतून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल आता वाटणाला मस्त रंग आलेला आहे आणि परत एकदा बाजूने व्यवस्थित असं याला तेल सुटलेलं आहे. तर आता यात मी पाणी टाकून घेते. तर मिक्सरच्याच भांड्यात मी इथे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून यात टाकते. ही भाजी जी आहे ना आपल्याला ही खूप अशी पातळ करायची नाही आहे, त्यामुळे 1 ग्लास पाणी पुरेसं आहे. पाणी टाकल्यानंतर यात मी आता मीठ टाकून घेते. तर मीठ आपण सुरुवातीला पालक शिजवताना आणि टोमॅटो परतताना सुद्धा टाकलेला आहे, त्या अंदाजाने इथे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्व व्यवस्थित ग्रेव्ही एकजीव करून घ्यायची आहे. तर हे बघा, व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि जवळपास 1 ते 4 मिनिटासाठी आपल्याला ही ग्रेव्ही उकळून घ्यायची आहे. तर हे बघा, जवळपास इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल भाजी आपली मस्त दणाणून उकळलेली आहे आणि भाजीला एकदम सुंदर रंग आलेला आहे, छान घट्टपणासुद्धा आलेला आहे. तर आता ह्या स्टेजला मी सुरुवातीला जो पालक शिजवून ठेवला होता तो पालक टाकून घेतला आहे आणि पालक आपल्याला ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. पालक टाकल्यानंतर आपण ही भाजी खूप जास्त वेळ शिजवणार नाही आहे, फक्त 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. खूप जास्त वेळ जर भाजी शिजवली तर मग पालकाचा रंग चेंज होतो. तर हे बघा, मी पालक व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे, आज झाकण ठेवलं आहे आणि परत एकदा फक्त 2 ते 3 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेतलेली आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकत असाल आपली जी ग्रेव्ही आहे किंवा लसुनी पालक आहे तिला खूप सुंदर अशी तरी आलेली आहे, मस्त रंग आलेला आहे. तर आता सर्वात शेवटी यात मी अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गरम मसाला व्यवस्थित ह्या भाजीत मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली एकदम साधी सोपी आणि एकदम भन्नाट चवीची ही ढाबा स्टाईल लसुनी पालक बनवून तयार झालेली आहे. ही लसुनी पालक गरमागरम वाफाळत्या भातासोबत किंवा मग चपातीसोबत, नानसोबत, रोटीसोबत खूप चविष्ट लागते. तेव्हा एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.